दर्पण दिन अर्थात पत्रकार दिन आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आपण प्रजापता ब्रह्मकुमारी ईश्वरी विद्यालयाच्या राष्ट्रीय पातळीवर काम करण्यास सुनंदा संपर्क साधत आहोत पत्रकार हा फार ता, तान ताणतानात असतो अनियमितचं सगळं वेळापत्रक असतं आणि त्यासाठी आपण मेडिटेशन शिबीर घेता राजयुक्त शिबीर घेता आणि माउंट अबोरोसुद्धा एक आपलं दरवर्षी दोन कार्यशाळा असतात तर तिची अशी माहिती सांगायचं आज प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय जे एक आंतरराष्ट्रीय विश्वविद्यालय आहे या विश्वविद्यालयातर्फे पत्रकार बंधू सर्व पत्रकार बंधूंना आमच्या भरभरून शुभेच्छा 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 सर्व पत्रकार बंधूंचं हेल्थ वेल्थ आणि हॅपीनेस दिनदुना रात चौगुना वाढत जाऊ दे हीच आमची सदिच्छा आहे विशेष करून आज पत्रकारांचा दिवस आहे आम्ही ब्रह्माकुमारी विद्यालयामध्ये पत्रकार बंधूंना निमंत्रण दिलेलं आहे काही पत्रकार बंधू या ठिकाणी पोहोचलेलेही आहेत पत्रकार जेव्हा मी शब्द ऐकते तेव्हा मला नेहमीच एक, एक विचार येतो की पत्र आकार म्हणजे मनुष्याच्या मनामध्ये जे अनेकानेक विचार असतात आणि समाजामध्ये सुद्धा बरं वाईट जे काही चालू असतं ते सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी पत्रकार बंधूंची आहे आणि पत्रकार बंधू अतिशय उत्तम पद्धतीनं त्यांची ही जबाबदारी पार पाडतात मी त्यांचं जीवन बघितलं एकीकडे एक लौकिक जबाबदाऱ्या पण असतात नोकरीही असती काही ना पुन्हा पत्रकार पत्रकारिताही करायची असती त्यासाठी अनेक ठिकाणी फिरावं लागतं बऱ्या वाईट प्रसंगातून जावं लागतं जिथं कोणीही पोचत नाहीत तिथं हे पत्रकार बंधू पोचतात आणि त्यांची माहिती समाजाला देतात त्यामुळे पत्रकार बंधूंचं जेवढे आभार आणि अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे पण आपल्याला माहिती आहे की आजकालच्या समाजामध्ये हा सगळा व्याप करता करता व्यक्तीच्या मनाचा संताप चिडचिड तणाव निराशा आदी निगेटिव्ह गोष्टीसुद्धा खूप वाढत निघालेल्या आहेत नॅचरली पत्रकार बंधूना सुद्धा त्याला फेस करावं लागतं आणि म्हणून ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय पत्रकार बंधूंना खास आजचा दिवस आहे म्हणून आणि आम जनतेला अशी विनंती करतं की या ताणतणावातून जर दूर जायचं असेल तर एकमेव उपाय आहे तो म्हणजे सहज राजयोग जो गीता वर्णित आहे त्याला तुम्ही मेडिटेशनही म्हणू शकता जसं आपण भोजन दिलं शरीराला तर शरीर व्यवस्थित चालतं गाडीला इंधन दिलं तर गाडी व्यवस्थित चालते तसं आपलं मनसुद्धा नेहमी शांत राहावं आनंदी राहावं प्रसन्न राहावं शक्तिशाली राहावं पॉझिटिव्ह राहावं यासाठी जरूरत आहे मेडिटेशनची मेडिटेशन म्हणजे एक दहा पंधरा मिनटं शांत बसा तुम्ही तुमच्यामध्ये जा परमपिता परमात्मा जी या जगाची सर्वोच्च शक्ती आहे जी सद्गुणांचं भंडार आहे शक्तींचं स्त्रोत आहे आणि सत्यज्ञानाचा सागर आहे त्या परमेश्वराबरोबर आपलं मन जोडणं आपण म्हणतो सुद्धा की आम्ही सगळे भाऊ भाऊ आहोत विश्वबंधुत्व ही आमची संकल्पना आहे ईश्वर आहे त्याच्याशी आपलं मानसिक रिलेशन जुटणं अत्यावश्यक आहे आज लाखो लोक हा राजव करत आहेत आणि स्वतःच्या जीवनाला सर्वतोपरी अतिशय आनंदी प्रेममय सुखमय शक्तिशाली बनवत आहे मी पत्रकार बंधूंना हेही सांगू इच्छिते केवळ पत्रकार बंधूच नाही पण मीडिया क्षेत्र महास्ट आहे मीडिया आणि मेडिटेशन सुद्धा दोन्ही शब्द जवळजवळचे आहेत तर हे जे मीडिया क्षेत्र भास आहे त्या सर्व मीडिया कर्मी बंधू भगिनींना मी विनंती करेन की माउंट आबू या ठिकाणी दरवर्षी तीन दिवसाची कॉन्फरन्स राजोगा मेडिटेशन शिबिर होतं त्याच्यामध्ये तुमची राहण्याची खाण्याची पिण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली जाते तर तुम्ही वेळ काढून माउंट आबूचं निमंत्रणसुद्धा स्वीकार करा माऊंट आबूसाठी मी असं म्हणेन जिस जिसने आबू नहीं देखा उसने कुछ नाही देखा आबू बदलाती है जीवन के भाग्य की रेखा इसलिए आप तो भी सर्वजण पहाटेला सुरुवात करण्याचा प्रयत्न करा तिसरा काम जाता जाता देता है। जे तुम्हा सर्वांना देत आहे ते म्हणजे आमच्याकडे कोल्हापूर सायबर या ठिकाणी खास डॉक्टरांसाठी कारण जसं मीडिया सुद्धा घावपळीचं जीवन आहे तसं डॉक्टर सुद्धा एक धावपळीचं जीवन आहे अनेकांच्या जीवनाची जबाबदारी त्यांच्यावर असती त्यामुळे नॅचरल टेन्शन त्यांच्या मागे जसं सावली सारखं आणि म्हणून आम्ही डॉक्टरना सगळ्यातनं फ्री करून एक सकाळी दहा ते संध्याकाळी पाच एवढ्या वेळेसाठी सायबर या ठिकाणी निमंत्रण देत आहोत बारा जानेवारी रविवार सकाळी दहा ते सायंकाळी पाचपर्यंत त्या कॉन्फरन्सचं नाव आहे हिलिंग ऑफ बॉडी माइंड अँड सोल हिलिंग ऑफ बॉडी माइंड अँड सोल आनंद भवन ऑडिटोरियम सायबर कॉलेज कॅम्पस शिवाजी युनिव्हर्सिटी रोड कोल्हापूर तुम्हाला त्याच्यासाठी रजिस्ट्रेशन करावं लागेल मी रजिस्ट्रेशनचा नंबर तुम्हाला सांगत आहे सेवन फोर नाईन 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 फायू वन थ्री टू एट सेवन फोर नाईन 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 फाईव वन थ्री टू एट ऑर नाईन एट टू थ्री टू सेवन एट वन झिरो झिरो नाईन एट टू थ्री टू सेवन एट वन झिरो झिरो सगळ्या डॉक्टर्सना माझी विनंती आहे की ही कॉन्फरन्स तुमच्याकडून निशुल्क आहे काही घेतलं का नाही जाणार पण रजिस्ट्रेशन मस्ट आहे त्यामुळे रजिस्ट्रेशन नंबर मी आपल्याला दिलेला आहे आपण जरूर रजिस्ट्रेशन करा आणि सर्व मीडिया बंधूंना माझी विनंती राहील की प वर्तमान पेपरमधून अथवा वेगळ्या वेगळ्या ज्या आपल्या टी व्हीच्या माध्यमातून ही बातमी सगळ्या डॉक्टरांपर्यंत पोचवावी ही आपल्या सर्वांना विनंती आहे पुन्हा एकदा सगळ्या पत्रकार बंधूंचं जे की या समाजाचं मुख आहे पत्रकार आहे म्हणून तळागाळातलीच नाही समुद्राच्या तळातली आणि आकाशाच्याही वरची जी बातमी आहे ती आपल्याला त्यांच्या माध्यमातून मिळत असते आणि त्यांचं जीवन अतिशय सुखी व्हावं समृद्ध राहाव निरोगी राहाव ही मनोमान आज मी परमेश्वराजवळ त्यांच्या प्रति प्रार्थना करते विधी एकच शेवटी सांगा की कोल्हापुरात हे शिवायपेठेत मुख्यालय आहे तसंच जिल्ह्यात कुठं कुठं आपली आहे तिथं पत्रकार किंवा सर्व ताण तणावातील लोकांनी सर्व जनरल पब्लिक घेतील तर ते पण जिल्हा आकृतीचं सेंटर सांगायला अतिशय आनंद होत आहे की ब्रह्माकुमारी विद्यालयामध्ये जो सहज राजयोग शिकवला जातो या सहज राजयोगाची जरूरत रिच ते रिच व्यक्तीला आहे आणि गरीब ते गरीब व्यक्तीला आहे सुशिक्षितालाही आहे अशिक्षितालाही आहे सर्व वयोगटातली बंधू भगिनीला आहे आणि म्हणून ब्रह्माकुमारी विद्यालयाच्या शाखा संपूर्ण जगभर आहे खास करून कोल्हापूर कोल्हापूरमध्ये प्रॉपर कोल्हापूरमध्ये तीन शाखा आहेत एक राजारामपुरी चौदावी गल्ली शिवाजी पेठ पीस पॅलेस हेड ऑफिस आहे रत्नागिरी आणि कोल्हापूर जिल्ह्याचं आणि तिसरं आहे राजोपाध्य नगर या ठिकाणी शिवाय जितके पण तालुके आहेत प्रत्येक तालुक्यांमध्ये दोन तीन दोन तीन केंद्र आहेत टोटल रत्नागिरी आणि कोल्हापूर जिल्हा मिळून तीस एक शाखा आहे दुसरं म्हणजे गावातल्या लोकांना सुद्धा याची जरूरत आहे आणि म्हणून गावागावामध्ये सुद्धा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मिळून जवळजवळ पाच ते साडेपाचशे गीता पाठशाळा आहे आणि या सर्व ठिकाणी एकच शिक्षण दिलं जातं मोफत दिलं जातं या स्वतःला समजून घ्या सर्वात सर्वोच्च शक्ती जी जगाची आहे परमेश्वर त्याला समजून घ्या आणि हे जे सृष्टीचं चक्र आहे ज्याचं आपण स्वस्तिक रूपामध्ये काढतो ते नेमकं काय आहे त्याला समजून घ्या रियलला रिलाईज करा आणि आपल्या जीवनामध्ये भारत देश जो पूर्वी स्वर्णिम भारत होता आणि स्वर्णिम भारतामध्ये राहणारा मानव देवी देवता होता म्हणजे देवतुल्य होता श्री लक्ष्मी नारायण समान होता पुन्हा तसच जग बनवण हे या ब्रह्माकुमारी विद्यालयाचं मुख्य ध्येय आहे आणि म्हणून याच्या शाखा जगभर आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा साडेपाचशे आहेत आणि मोठ्या दावा रूपामध्ये तीस शाखा आहेत पत्रकार दिनाच्या पातळी पार्श्वभूमीवर सुनंदा दिदी ज्या राष्ट्रीय पातळीवर या सर्व संघटनेचं काम करतात त्यांनी आपल्याशी संवाद साधून तणावमुक्त जगावं असं सांगितलेलं आहे कोल्हापूर माउंट आबू आपले बरेच पत्रकार तिथं त्या शिबिराला जाऊन आलेले आहेत आणि जे जाण्याचे इच्छुक आहेत त्यांनी कोल्हापूरचं सर्व ठिकाणी संपर्क साधावा दिदींच्या दिदीने आपल्याशी संवाद साधला त्याबद्दल लाईव्ह मराठी परिवाराच्या वतीने मी सागर ठाणेकर आणि राजेंद्र मकोटे आ, आज मी मकोटे सरांना एक विनंती पण करेन की भले एक चार आठ दिवसानंतर तुम्ही सगळ्याच पत्रकारांना बंधूंना घेऊन एकदा इथे राजोग मेडिटेशन पण करा थोड शिका आणि ब्रह्मा भोजनही करा त्याच्यासाठी पण निमंत्रा ठीक आहे